नमस्कार, मी सीमा Jalgaon Tadka Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण अस्सल खानदेशी पद्धतीने एक पारंपरिक तोंडी लावण्यासाठीची मस्त पौष्टिक चटपटीत आणि चटकदार रेसिपी कशी तयार करायची ते बघणार आहोत. भरपूर पालेभाज्या वापरून तयार केलेला हा खुडा किंवा याला कुचकराही म्हणतात, तर हा खायला अतिशय मस्त लागतो. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर हा खुडा किंवा हा कुचकरा तयार करण्यासाठी आपल्याला पालेभाज्या लागणार आहेत. आता सध्या हिवाळ्याचे दिवस आहे आणि हिवाळ्यामध्ये पालेभाज्या भरपूर प्रमाणात आपल्याला बाजारामध्ये मिळतात. तर इथे एक मुळा आहे, त्या मुळ्याचे फक्त मी पानं घेतलेले आहेत आणि त्याच्या ज्या ह्या अगदी नाजूक बारीक आणि नरम अशा ह्या काड्या आहेत त्यासुद्धा मी इथे वापरणार आहे. त्यानंतर चार ते पाच हिरव्या कांद्याची पात आहे, ओल्या कांद्याची पात आहे. याचा जो खाली कांदा होता तो मी काढून घेतलेला आहे, परंतु तुम्ही बारीक चिरून तो कांदासुद्धा इथे वापरू शकता. त्यानंतर इथे साधारण एक कपभर एवढी मी मेथी घेतलेली आहे. तर मेथीचे फक्त जे पानं आहेत तेच घेतलेले आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आता या सर्व ज्या भाज्या आहेत त्या मी स्वच्छ आधी धुवून घेतलेल्या आहे आणि शक्य होतील तेवढ्या इथे पुसून घेतलेल्या आहे. आता या सर्व भाज्या आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायच्या आहे. तर इथे घेतलेल्या सर्व भाज्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असलेल्या भाज्या तुम्ही घेऊ शकता आणि नको असलेली एखादी भाजी स्किपसुद्धा करू शकता. कुठली भाजी तुम्हाला कमी हवी असेल तर कमी घेऊ शकता, एखादी जास्त हवी असेल तर जास्त घेऊ शकता. यामध्ये तुम्ही आंबट चुका घेतला तरी चालेल. आता इथे मी बडगी घेतलेली आहे. बडगीमध्ये चार लसूण पाकळ्या आणि एक छोट्या आकाराची तिखट मिरची घेतलेली आहे. मिरची तुम्ही आपल्या आवडीनुसार इथे कमी अधिक करू शकता. आता मिरची आणि लसूण व्यवस्थित बडगीमध्ये अगदी बारीक असा मी कुटून घेतलेला आहे, ठेचून घेतलेला आहे. आता यामध्येच या बारीक चिरून घेतलेल्या सर्व भाज्या आपल्याला घालायच्या आहेत. यामध्ये तुम्ही आंबट चुका घालू शकता, थोडा पालकसुद्धा घालू शकता. तर आमच्याकडे ज्या बेसिक भाज्या यामध्ये वापरल्या जातात त्या मी इथे घातलेल्या आहे. याशिवाय आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा अगदी छान बारीक चिरून घेतलेला लाल टोमॅटो मी घेतलेला आहे. तुम्ही इथे हिरवा कच्चा टोमॅटोसुद्धा वापरू शकता. त्यानंतर चटपटीत चटकदार चवीसाठी इथे मी चाट मसाला आणि सोबतच चवीसाठी मीठ घातलेलं आहे. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही इथे जलजिरा वापरलं तरी चालेल किंवा चाट मसाला जलजिरा न वापरताना फक्त इथे लिंबू आणि मीठ घातलं तरी चालेल. आता इथे मी पाव लिंबूची फोड आहे त्यातला पूर्ण रस यामध्ये काढून घेतलाय आणि व्यवस्थित असा हाताने मिक्स करायचा आहे. चमच्याने अजिबात मिक्स करायचं नाही, कारण हाताने मिक्स केल्यानंतरच याची खरी चव येते. व्यवस्थित असं कुस्करून घ्यायचं आहे, म्हणूनच कदाचित याला कुस्कराही म्हणत असावा.
तर हा kuchkara किंवा हा खुडा जास्त करून आमच्याकडे थंडीच्या दिवसांमध्ये खाल्ला जातो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भरीत पुरी आणि त्यासोबत हा kuchkara अप्रतिम लागतो खायला. अतिशय जबरदस्त रेसिपी आहे, तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा. तर एखाद्या भाजी पोळीसोबत तुम्ही ही रेसिपी बनवून हा खुडा बनवून खाऊ शकता. अगदी लोणचं पापड याचीही तुम्हाला आठवण येणार नाही, इतका हा छान चवीला लागतो. फक्त तोंडी लावण्यासाठी म्हणून नाही तर तुम्ही यासोबत पोळी किंवा भाकरीसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. तर अशा पद्धतीने आज आपण भरपूर भाज्या वापरून अशी ही एक पारंपरिक खानदेशी रेसिपी बनवली. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka Recipeला आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.